लग्नाचे आमिष दाखवून विवाहितेवर अत्याचार केल्याची घटना केजमध्ये घडली आहे. केज येथील उपजिल्हा रुग्णालयातील सी टी स्कॅन केंद्रातील कंत्राटी कर्मचारी असलेल्या तंत्रज्ञाने एका विवाहित कंत्राटी परिचारिकेवर तिच्यासोबत लग्न करण्याचे आमिष दाखवून वारंवार अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज गुरुवार दिनांक वीस जून रोजी दुपारी तीन वाजता माध्यमांना देण्यात आली आहे. केज येथे असलेल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीत खाजगी तत्वावर सी टी स्कॅन केंद्र चालू आहे. तेथे कंत्राटी तत्वावर काम करणारा तंत्रज्ञ राहुल डोंगरे याची त्याच्यासोबत काम करणाऱ्या परिचारिकेच्या कामाच्या निमित्ताने ओळख झाली. तेथे परिचारिका ही विवाहित असून तिला एक मूल देखील आहे. तंत्रज्ञ राहुल याने परिचारिकेला तू तुझ्या नवऱ्याला सोडून दे, मी तुझ्याशी लग्न करतो असे म्हणून लग्नाचे आमिष दाखवले आणि धारूर रोडवर असलेल्या त्याच्या रूमवर नेऊन वारंवार तिच्यावर अत्याचार करत बळजबरी केली. तसेच जर याची वाच्यता केली तर तिला जीवे मारण्याची धमकी देखील दिली. दरम्यान पीडित परिचारिकेने त्याच्या मागे लग्न करण्याचा तगादा लावला असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली आणि लग्न करण्यास नकार दिला. त्यामुळे दिनांक अठरा रोजी पीडित परिचारिका ही त्याच्या धारूर तालुक्यातील घरी गेली असता पीडितेला राहुल डोंगरे, त्याचे वडील, भाऊ या तिघांनी तिला जातीवाचक शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच राहुल डोंगरे यांच्यासह त्याचे वडील, भाऊ या तिघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास उपविभागीय अधिकारी डॉक्टर बी धीरज कुमार हे करत आहेत.